रॉकी दादा, ही ही नक्की आहे कोण जिच्यासाठी भाईने दहा मिनिटात पूर्ण जग हलवलं? बेडवर निपचित पडलेल्या सियाच्या त्या निरागस रूपात आरवही क्षणभरासाठी हरवून गेला. तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारी ती सालसता आणि सोज्वळता बघून इथे आरवला तर तिच्यात त्याच्या आईचीच सुंदर प्रतिमा भासली. शरीराने नाजूक असणारा हा जीव दिसायला इतका काय निरागस होता की तिच्यावरून तसंही कोणाला नजर हटवणं सहज शक्य व्हायचं नाही. पण तिच्या त्या रूपापेक्षाही आरवचे विचार त्याच्या भाईत अडकलेले, कारण आज त्याने अग्नेयचं पहिल्यांदा असं रूप बघितलेलं जे ह्या आधी त्याला कधीच दिसलं नव्हतं. एक वेगळीच तडप आणि बेचैनी त्याच्या नजरेत जाणवली होती त्याला. जेव्हा त्याने सियाला उचलून घेतलेलं तेव्हाही तिला अगदी हळूवार आणून त्याने त्याच्या कारमध्ये बसवलेलं. दररोज कितीतरी मॅगझिन आणि न्यूजपेपरच्या ट्रेंडमध्ये राहणारा the great business tycoon Agneya अग्निहोत्रीने रस्त्यावर स्वतः उतरून कोणा मुलीला मिठीत उचलून घेतलं. ही एक न्यूज चुकीच्या वेने समोर आणत त्याच्या इज्जतीचे किती धिंदोडे उडवले असते नेटवर्किंगने. तरी ह्या कोणत्याच गोष्टीचा त्याने त्या क्षणी विचार केला नाही. नेहमी स्वतःच्या स्टेटसला मेंटेन करणारा हा आपलाच भाऊ आहे का, हाच त्या क्षणी आरवला प्रश्न पडलेला. आरव आत्ताही सियाकडे बघत तिच्या रूपात हरवलाच होता की रॉकीच्या आवाजाने त्याची तंद्री तुटली. बाबा, जर मी बोललो she is someone special for your brother, then you trust on me? Rocky सियाला बघून आरवचे बिथरलेले रिॲक्शन बघून हसतच आरव जवळ येऊन त्याच्या खांद्यावर हात टाकतो. पण इथे त्याचं ऐकून आता आरवचे डोळे कपाळाला टेकायचेच बाकी राहिलेले. रॉकी दादा, are are you kidding with me? कारण ही मस्करी असेल तर अशी मस्करी मला बिलकुल आवडणार नाही हा. आरवला तर आपण जे ऐकलं त्यावर विश्वासच बसत नव्हता. रॉकीच्या त्या एका वाक्यातच त्याची पुरती धांदल उडाली, कारण मुलींच्या बाबतीत त्याचा भाऊ कसा आहे त्याला चांगलंच माहीत होतं. आरव बाबा, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून मी अशी मस्करी करेन असं वाटतंय का? रॉकीने त्याचे बिथरलेले रिॲक्शन समजून भुवया उंचावल्या. पण छे, आरवला त्याची गोष्ट पटतच नव्हती. आणि आरवलाच काय, खरं तर अग्नेयचं कोणासाठी इतकं डेस्परेट होणं साहजिकच शॉकिंग होतं.
दादा, पहिली गोष्ट तर भाईचं मुलींसोबतचं गणित फक्त रात्रीपुरतं मर्यादित असतं हे मलाही माहीत आहे. And second and the most important thing, look at her, she is damn cute and innocent. So भाई आणि ही सलवार सूट घातलेली, वेणी घातलेली साधी सरळ मुलगी, ही थिअरी तर भाईच्या आउट ऑफ सिलेबस आहे. भलेही ही मुलगी कमालीची सुंदर असली तरी भाईची चॉईस इतकी टिपिकल असेल असं मला तर वाटत नाही. आरव जितकं त्याच्या भावाला ओळखत होता त्यानुसार त्याने त्याचं प्रिशियस मत मांडलं. पण जसं आगीचं तेज कोणी मापू नाही शकत तसंच आग्नेयला ओळखणं शक्य होतं का? आरवच्या या सांशक उत्तरावर रॉकी गालात हसला, कारण आज सियाची हालत बघून त्याच्या बॉसची जी अवस्था झाली होती ती त्याने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेली. तिचा निपचित पडलेला देह बघून तो स्वतःही श्वास घ्यायचं विसरून गेलेला. जणू क्षणभरासाठी त्याचंही जग जागीच थांबलेलं. आग्नेयला त्याच्या या भावना स्वतः उमगल्या नसल्या तरी रॉकीला या भावनांचा मेळ लागत होता. बाबा, हे तर आता तुम्हाला टाइमच सांगेल की बॉस आणि सियाची थिअरी जुळते की नाही ते. रॉकीच्या त्या गूढ बोलण्याचा अर्थ जरी आरवला कळाला नसला तरी त्याची नजर मात्र सियावर अडकलेली. राहून राहून तिची ती निरागसता ओढून घेत होती त्याला. पण त्याला अजून माहीत नव्हतं समोर शांत पडलेला हा गुणी देह स्वतःचीच सर्वात मोठी दुश्मन आहे ते. चालती फिरती मुसीबतची एक्सप्रेस होती ती. तिचे गुण लवकरच आरवलाही कळतीलच. फक्त एकदा तिला उठू द्या, मग दमदार ट्रेलर दिसेल त्याला. रॉकी दादा, पण एक मनापासून सांगू का, ही जर माझ्या भाईच्या लाईफमध्ये आली ना तर खरंच आवडेल रे मला. माझ्या भाईच्या त्या तापलेल्या मनाला शांत करायला अशी निरागसताच हवी आहे, तेव्हा कुठे तो जगायला शिकेल यार. भाई त्या मोनालिसाच्या जाळ्यात अडकण्याआधी या फुलपाखराच्या प्रेमात अडकू दे म्हणजे झालं. आणि असं झालं ना तर मी मी माझी कारही एका दिवसासाठी त्या नित्याला चालवायला देण्याची रिस्क घेऊ शकतो, माझ्या भाईसाठी तर काही पण. आरवच्या या बोलण्यावर रॉकीला तर हसावं की रडावं तेच कळेना.
ज्या कारसाठी त्याने अग्नेय समोर रडून गोंधळ घातलेला, आज तीच कार त्याच्या भाईसाठी कुर्बान करायला निघालेला तो. खरंच वेडा होता तो. Doctor, anything serious? बाहेर सोफ्यावर पायावर पाय फोल्ड करून बसलेल्या अग्नेयची नजर समोर उभ्या चार डॉक्टरांवर होती. त्यांच्या पर्सनॅलिटी आणि वयावरूनच ते किती सिनियर डॉक्टर्स आहेत ते कळून येत होतं. Don't worry sir, she will be absolutely fine. त्यांना कुठेच दुखापत झाली नाही आहे. कदाचित कोणत्या तरी प्रेशरमुळे आणि अचानक झालेल्या या इन्सिडंटने घाबरल्या त्या आणि तिथेच बेशुद्ध पडल्या. थोड्या टाइममध्ये शुद्ध येईल त्यांना, एका लेडी डॉक्टरने पुढे येत अदबीने सांगितलं. तसा बाकी डॉक्टर्सनी घाबरतच कपाळावरचा घाम पुसला. भलेही समोरची ती पूर्ण टीम अग्नेय अग्निहोत्रीचे फॅमिली डॉक्टर्स होते, पण समोर बसलेल्या माणसाचा ऑराच इतका प्रभावशाली होता की कोणालाही घाम फुटेल. त्यात त्याची गनही त्याने समोर टेबलवर ठेवल्याने बिचाऱ्या डॉक्टरांनाच आता ट्रीटमेंटची गरज पडणार होती वाटतं, कारण ती गन बघून त्यांचेच बीपी शुगर वाढले असतील ह्यात काहीच शंका नव्हती. आपल्या बोलण्यावरही त्याचं न झालेलं समाधान बघून इथे डॉक्टरांनी आवंडा गिळत एकमेकांकडे पाहिलं, कारण अजूनही त्याचे एक्सप्रेशन न्यूट्रल होते. तसंही या सडूकडून रिॲक्शनची काय अपेक्षा करणार ना? Then तिच्या फेसवर आणि हातावर कसले रेड रॅशेस उठलेत. त्या परिस्थितीतही अग्नेयच्या नजरेत तिची छोट्यात छोटी गोष्ट परमनंट स्टोअर झालेली. त्याचा प्रश्न ऐकून आता दुसरे डॉक्टर पुढे आले. एक एक जण येऊन हजेरी लावत होतं वाटतं. ते ते तर कसलं तरी रिॲक्शन उठलं आहे त्यांना. मे बी त्यांनी काहीतरी हीटेड किंवा ॲलर्जेटिक फूड खाल्लं असणार, त्याचीच रिॲक्शन आहे ती. ते तर दोन दिवसात कव्हर होईल. आणि आणि त्यांच्या गालावर जी बोटं उठलेत त्याचं उत्तर तर त्याच देऊ शकतात. तो पुढे काय विचारणार हे ओळखून डॉक्टरांनी आधीच स्वतःचे हात वर केले. पण डॉक्टरांच्या बोलण्यावर तिने ती कॉफी पिल्यामुळे तिला ती ॲलर्जी उठलीय ह्याचा विचार करणारं त्याचं मन क्षणातच तिच्या गालावरचे व्रण आठवून रागाने उफाळून आलं.
खूप गोरी कांती होती तिची, त्यामुळेच तिच्या त्या मुलायम गालांवर उमटलेले बोटांचे व्रण बघूनच त्याने ओळखलेलं कोणीतरी अक्षरशः रागात तिचा जबडा पकडलेला ते. पण आता तो कोण ते जाणून घेणं त्याच्यासाठी महत्वाचं झालेलं. तिला कोणी स्पर्श केला ही गोष्टच त्याच्या हृदयातल्या धगधगत्या आगीला शांत होऊ देत नव्हती. आणि हे का हे त्याला आता कळत असून सुद्धा त्या गोष्टीवर त्याला जास्त विचार करायचा नव्हता. सध्या ती समोर आहे हेच खूप होतं त्याच्यासाठी. आताही तिच्या चेहऱ्यामागे तिच्या दुखावलेल्या मनाची लपलेली अवस्था बघून त्याच्या हृदयाला खोलवर एका तीक्ष्ण भाल्यासारखं काहीतरी टोचत होतं. तिला त्रासात बघून त्याला प्रचंड त्रास होत होता. दोन दिवसात इतकी सामान्य मुलगी त्याच्या मेंदूपासून त्याच्या हृदयात किती सहज घुसली हे हे समजत असून सुद्धा त्याचं मन ते स्वीकारायला तयारच नव्हतं. डॉक्टर बराच टाइम त्याच्या समोर हात बांधून त्याच्या पुढच्या ऑर्डरची वाट पाहत तिथेच ताटकळलेले. स्वतःहून तर ते काही बोलूही शकत नव्हते ना. मार्को, अग्नेयने हेतुपूर्वक नजरेने मार्कोकडे बघताच तो त्या डॉक्टरांच्या टीमला घेऊन लगेच बाहेर पडला. तेव्हा कुठे त्या डॉक्टरांचा बीपी नॉर्मल झाला असेल. त्यांनी तर मनोमन मार्कोला त्यांना त्या राक्षसाच्या तावडीतून बाजूला केल्याबद्दल किती आशीर्वाद दिले असतील काय माहीत. ते जाताच इथे अग्नेयने अस्वस्थ होत त्याची सिगार ओठात पकडली. काल ज्या मुलीला विसरायला त्याने जमीन आसमान एक केलेलं, तिची आठवणही त्याचा राग उफाळून काढत होती. ती तीच आज आज एका अनपेक्षितपणे समोर आल्यावर मात्र त्याचं हृदय बुलेटच्या स्पीडने पळत सुटलेलं. मगाचपासून तिच्यापासून लांब राहण्याच्या विचारात तो त्या रूममध्ये जायचं टाळत होता. पण आता मन मात्र प्रकर्षाने तिच्याकडे ओढलं जात होतं. ही अस्वस्थता, बेचैनी आत्ता त्याचा आतल्या आत जीव घेत होती. शेवटी न राहवून त्याची सिगार क्रशमध्ये विझवून त्याची पावलं त्या रूमकडे वळली जिथे ती होती. आज पहिल्यांदा त्याच्या या न धडधडणाऱ्या हृदयासमोर हरला होता तो. आणि का हरणार नाही ना, कारण ते आता धडधडायला लागलेलं. अग्नेय जसा आत आला त्याची नजर थेट त्या झोपलेल्या फुलपाखरावर गेली आणि बस, जणू त्याचं जग परत तिथेच थांबलं. तिच्या त्या रूपाला बघूनच क्षणभरासाठी इथे त्याच्या हृदयाचा ठोकाच चुकला.
मगाशी तिला गाडी समोर बेशुद्ध अवस्थेत पडलेलं बघून आयुष्यात पहिल्यांदा त्याच्या हृदयात काहीतरी तुटल्यासारखं फील केलेलं त्याने. जणू कोणी शरीरातून त्याचं ते पाषाणरूपी हृदयच ओढून घेतय, इतकी तीव्र वेदना जाणवलेली त्याला. त्या एका क्षणातच त्याचे श्वास किती पटीने वाढलेले याची कल्पना करून आत्ताही त्याच्या श्वासांची गती बदलली. ती कोण आणि काय आहे याची त्याला तस्सूभरही कल्पना नसताना त्याच्या हृदयाचं तिच्यासाठी धडकणं त्याला प्रचंड शॉक करून गेलेलं. आतापर्यंत जे हृदय कोणासाठी पाघळलं देखील नव्हतं ते हिच्या समोर आल्यावर का पेटून उठतं असे शेकडो प्रश्न पडलेले त्याला. असं नव्हतं की सियापेक्षा सुंदर मुलगी त्याने पाहिलीच नसेल. तिच्यापेक्षा कितीतरी सुंदर ललनांसोबत त्याने रात्र घालवलेली. मोनालिसाच्या सुंदरतेसमोर हिची सुंदरताही तेवढीच मोहक असली तरी सियाच्या चेहऱ्यावरची ती निरागसता आणि ते तेज त्याला आत्तापर्यंत कुठल्या चेहऱ्यात दिसलं नाही. खरंच खरंच एखाद्या संत नदीसारखी वाहणारी तिची काया बघूनच त्याचं मन तिच्याकडे प्रकर्षाने ओढत होतं. आत्ताही एकदम साधा आणि एकदम बऱ्यापैकी जुनाट असा चुडीदार घालून त्यावर केसांची वेणी घातलेली तिने. आज तिचे ते काळेभोर केस किती मोठे आहेत याची त्याला जाणीव झालेली. बाकी चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नव्हता, तरी किती ते सुंदर दिसावं एखाद्याने. त्याची तिच्यावरून सेकंदासाठीही नजर हटत नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचे आणि हातावरचे ते रॅशेस बघून त्याचा जीव किती जळत होता हे तो कोणाला सांगूही शकत नव्हता. त्यात तिच्या गालावर उमटलेल्या त्या बोटांच्या व्रणाने त्याच्या शरीरातलं रक्त सुनामीसारखं उसळून निघत होतं. खूप डिस्टर्ब झालेला तो. तिला कोणी स्पर्श केला हा विचारच त्याच्या डोक्याला सहन न होऊन त्याच्या हातावरच्या शीर आणि शीर टम्म फुगून वर आलेल्या. तो तिच्याकडे बघण्यात हरवलेला होता, तर इकडे आरव तोंडाचा भला मोठा आ वासून आणि डोळे बेडकासारखे वटारून त्याच्या भाईला बघून सदम्यात गेलेला.
र रॉकी दादा, हे हे स्वप्न आहे का? चक्क भा भाई एका मुलीला बघतोय, तेही असं असं टक लावून, जणू ती परग्रहावरूनच आलीये. मला मला तर न घेताही चढली वाटतं. आरव इतका गोंधळला होता की त्याच्या थोबड्यावर समोरचा ऐतिहासिक क्षण बघून आत्ताही बारा वाजलेले. काय करणार, लेकराला झटकाच इतका मोठा बसलेला की त्याला ते पचवणं जड जात होतं. बाबा, हे हे स्वप्न तर नाहीच आहे, पण तुम्हाला चढलीही नाही आहे. आरवचं तोंड बघून रॉकी त्याचा हसू आवरत हळूच त्याच्या कानात कुजबुजला. तसे आरवचे आधीच बेडकासारखे वटारलेले डोळे आणखी मोठे होऊन त्याने घुबडालाही मागे टाकलं. काय हे हे स्वप्न नाही म्हणजे भाई भाई खरंच या मुलीकडे बघतोय का? आरव जवळजवळ ओरडलाच, तेही इतक्या मोठ्याने की सियाकडे बघण्यात हरवलेल्या अग्नेयचीही तंद्री तुटली. आरवच्या या मूर्खपणावर रॉकीने तर मनातच कपाळावर हातच मारून घेतला, कारण अग्नेयची रागीट नजर आत्ता त्या दोघांवर आलेली ना. भाई, ही ही कोण आहे? आरव मात्र आत्ताही अग्नेयच्या चिडलेल्या एक्सप्रेशनला इग्नोर करत त्याच्या जवळ गेला. त्याची क्युरिओसिटीच इतकी वाढलेली की सध्या त्याला अग्नेयच्या रागाचा काहीच फरक पडणार नव्हता. I don't know, अग्नेयने खरं तेच उत्तर दिलं, कारण ती नक्की कोण आहे हे त्याला तरी कुठे माहीत होतं ना, म्हणूनच तर तिची इन्फॉर्मेशन त्याने रॉकीला काढायला सांगितलेली. पण त्या काळूने तर त्याला सर्व माहीत असून सुद्धा त्याला काहीच सांगितलं नव्हतं. रिअली भाई, तुला खरंच माहीत नाही? It's impossible. मग तू हिला तुझ्या पर्सनल बंगलोवर का घेऊन आलाय? इथे तर तू आजपर्यंत कधीच कुठल्या मुलीलाच काय तर फॅमिली मेंबर्सलाही अलाउड केलं नाही. बाकीच्यांना तर सोड, मला तुझ्या या सख्या भावालाही येऊ नाही दिलं. मग ही ही इथे कशी आली? आरव गाल फुगवून काहीशा रागातच अग्नेयला विचारतो. त्यालाही अग्नेयने आजपर्यंत इथे येऊ दिलं नाही त्याचा राग आलेला वाटतं. म्हणजे काहीही झालं तरी ह्या नवाबचं अटेन्शन कमी नाही झालं पाहिजे.
आरव. अग्नेय आरवच्या वाढत्या आवाजाने तिला त्रास होईल ह्या विचारात त्याला काही बोलायला जाणार तोच सियाची हलकी चुळबुळ झाली आणि इकडे अग्नेय लगेच अलर्ट झाला आणि त्याची नजर थेट तिच्यावर अडकली. ती शुद्धीवर येते बघूनच श्वास अडकला त्याचा. त्याला बोलता बोलता थांबलेलं बघून आरव आणि रॉकीही तो बघतोय त्या दिशेला बघतात. तर आता सिया तिच्या डोक्याला हात लावून कपाळावर आट्यांचं भलं मोठं जाळं पेरून चुळबुळत होती. प्रयत्न करूनही तिला तिचे जडावलेले डोळे उघडताच येईना. डोकं इतकं काय ठणकत होतं की तिला काहीच सुचत नव्हतं. पण त्या बंद डोळ्यांसमोर मात्र काही पुसटशा सावल्या येत होत्या. खूप सारे चेहरे ब्लॅक अँड व्हाईट थीम मध्ये तिच्या बंद नजरेसमोर फिरत होते. तशी तिची बुबुळं त्या चेहऱ्यांना ओळखण्याच्या धडपडीत जोरजोरात हलत होती. पण जसं तिच्या त्या बंद डोळ्यांआड सुदेशचा चेहरा आला तसं आत्ताही भीतीने तिचं काळीज धडधडलं आणि तिची त्या ब्लँकेटवरची पकड घट्ट झाली. त्याचं ते घाणेरडं बोलणं आणि तो गलिच्छ स्पर्श आठवून तिचे बंद डोळेही कधी व्हायला लागले तिचं तिलाच कळालं नाही. आत्ताही त्या बंद डोळ्यांआड ती तो मगाचा प्रसंग बघत होती. जणू तिच्या लाचारीचंच जास्त रडू येत होतं तिला. तिकडे पडल्या पडल्या तिच्या चेहऱ्यावर झरझर रिॲक्शन बदलत होते. पण इकडे अग्नेयची नजर मात्र तिच्या त्या लाल झालेल्या नाकाच्या शेंड्यावर आणि थरथरणाऱ्या ओठांवर अडकलेली. तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून वेगाने बाहेर येणारे ते तुषार बघून अग्नेयचे डोळे क्षणातच लाल झाले. ती रडतीये ही गोष्ट का कुणास, पण त्याच्या हृदयाला प्रचंड वेदना देत होती. तिला झोपेतही घाबरताना बघून नक्कीच काहीतरी झालंय हे समजायला त्याला सेकंदाचाही वेळ लागला नाही. रॉकी आणि आरवही तिला असं त्रासात बघून स्तब्ध झालेले. नेमकं ती अशी का रिॲक्ट करतीये हेच त्यांना कळत नव्हतं. रॉकी पुढे होऊन तिला सावरणार तोच नाही नाही दूर दूर हो. इकडे सिया तिच्या विचारात सुदेशचा तिच्याकडे सरकणारा हात बघून जोरात ओरडत धाडकन उठून बसली.
तसे रॉकी आणि आरव घाबरून मागे झाले, कारण ती ओरडलीच तितक्या जोरात होती. काही सेकंदातच पुरती घामाघूम झालेली ती. पण अग्नेय मात्र त्याच्या डोळ्यात कोणतेच भाव न आणता एकटक तिलाच बघत होता. कोणत्या तरी विचाराने ती घाबरतीये, रडतीये हे समोर दिसत असूनही तो एक पाऊलही पुढे सरसावला नाही. आत्ताही खिशात दोन्ही हात घालून एकदम रुबाबात तिच्यावर नजर रोखून होता तो. इकडे सिया गडबडून उठल्यावर तिची पहिली नजर समोर उभ्या त्याच्यावरच गेली, ज्याचा ती भयंकर राग करत होती. पण त्याला बघून आत्ता तिला काय वाटलं कोणास ठाऊक. त्याची आजची ती शांत आणि संयमी नजरच तिला इतका काय धीर देऊन गेली की तिने रडतच अंगावरचं ब्लँकेट झटकून टाकलं आणि पळतच जाऊन अक्षरशः आवेगाने त्याला घट्ट मिठी मारली. आणि बस आत्ता पूर्ण हक्काने त्याच्या मिठीत त्याला जखडून तिच्या अश्रूंना मोकळं केलं तिने. पण इथे तो तो मात्र जागेवरच पूर्ण स्टीफ झालेला. क्षणातच त्याच्या मनात खवळलेल्या ज्वालामुखीला जणू पावसाचं पाणी भेटून ते शांत व्हावं तशीच त्याच्या शरीराची आग क्षणातच शांत झाल्यासारखं भासलं त्याला. तिच्या धक्क्याने कणभरही हलला नव्हता तो. पण हे सर्व इतक्या झटक्यात झालं की पापणी मिटावी आणि समोरचं चित्र बदलावं अशीच काहीशी गत झालेली. पण आता धक्का बसण्याची वेळ रॉकी आणि आरवची होती, कारण ती असं काही करेल त्यांना स्वतःलाही वाटलं नव्हतं. अग्नेयने मनातच दीर्घ श्वास घेत मान हलकी झुकवून एक नजर खाली पाहिलं तर त्याला चिपकून त्याच्या शर्टला तिच्या त्या नाजूक मुठीत घट्ट पकडून ती जोर जोरात रडत होती. खूप खूप घाबरलेली ती, इतकी की त्याच्या अंगावर स्वतःच्या शरीराचं पूर्ण वजन सोडून त्याच्या भारग्रस्त बाहूत सामावलेली ती. पण तिचं चिमणी एवढं वजन त्याला काय जाणवणार होतं ना? रॉकी दादा, तू पण तेच बघतोय का जे मी बघतोय, की माझ्याच डोळ्यांना भयानक असे भास होत आहेत? आरवचं तोंड तर समोर भूत पाहिल्यासारखं वाकडं झालेलं. ज्या माणसासमोर त्याच्या मर्जीशिवाय कोणी उभा राहू शकत नव्हतं, तिथे एक मुलगी त्याला गुळाला मुंगी चिकटावी तशी चिकटलेली. ही गोष्ट पचवणं त्या जीवासाठी खूपच अवघड झालेलं. आजचे मिळणारे धक्क्यावर धक्के त्याला पूर्ण वेडं करून सोडणार होते वाटतं.
आरवने प्रश्न विचारूनही रॉकी काय उत्तर देणार होता ना, कारण बिचारा तोच कोमात गेलेला इथे. अग्नेयची हालतही काही वेगळी नव्हती. नक्की आता काय झालं हे समजण्या इतपतही त्याचं डोकं सध्या थाळ्यावर नव्हतं. फक्त त्याच्या हृदयाच्या ठोक्यांसोबत त्याचे अनुरेणूही फुल स्पीडने पळत सुटले हे जाणवत होतं त्याला. ती त्याला इतकी काय घट्ट बिलगलेली की तिच्या सगळ्या स्त्रीरूपी उठावदार अवयवांचा स्पर्श त्याच्या शरीराला होत असल्याने त्याच्याही न कळत त्याचा श्वास कंठात अडकलेला. पहिल्यांदा कोणा मुलीच्या स्पर्शाने त्याचं मन बेचैन झालेलं की त्याची ती बेचैनी चेहऱ्यावर न उमटवण्यासाठी त्यालाच आटोकाट प्रयत्न करावे लागत होते. पण तिच्या शरीराची होणारी कंपन आणि रडता रडता बाहेर पडणारे तिचे ते उष्ण श्वास जे त्याच्या उघड्या छातीवर आदळत होते, त्याने तोच प्रमाणाबाहेर अस्वस्थ झालेला. शेवटी सहन न होऊन त्याने खिशात असणाऱ्या त्याच्या हाताच्या मुठी अगदी घट्ट आवळल्या, इतक्या घट्ट की त्याचीच नखं हातात रुतून आता त्यातून रक्त यायचं बाकी राहिलेलं. रॉकी दादा, तुझा लाईव्ह सीन बघून झाला असेल तर त्या मुलीला मागे कर, नाहीतर भाई रागात तिला हर्ट करेल. आरव भानावर येत कोमात गेलेल्या रॉकीलाही जाग करतो. तसा रॉकी गडबडून पुढे येत सियाला हात लावणार तोच तोच अग्नेयने रागातच त्याचा हात पकडला आणि त्याची रागीट नजर रॉकीवर पडली. हुश, आपल्या सिया देवींनी तर आपल्या अग्नेयला मिठी मारली, पण आता अग्नेयही त्या मिठीतून बाजूला होण्याच्या मूडमध्ये नाही वाटतं. पण आता जेव्हा सियाला कळेल तिने काय केलंय तेव्हा तिचे रिॲक्शन काय असतील यासाठी पुढच्या भागाची आतुरतेने वाट पहा. आणि जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून सांगा आणि खूप सारे लाईक्स द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आता सबस्क्राईब करूनच सोडा.